Ahilyanagar महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अवमान याचिका दाखल करण्यात आली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अवमान याचिका दाखल करण्यात आली आहे. नगर शहरातील वर्षा सोनवणे यांच्या मालकीची नागापूर परिसरातील खासगी जमीन गेल्या अनेक वर्षांपासून अहिल्यानगर महानगरपालिकेकडून स्मशानभूमी, दफनभूमी आणि मशिदीसाठी बेकायदा वापरण्यात येत आहे. या गैरवापराबाबत त्यांनी 2014मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ॲडव्होकेट प्रतीक्षा काळे यांनी रिट याचिका दाखल केली होती. या याचिकेवर 9 ऑगस्ट 2024 रोजी न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती YG Khobragade यांच्या खंडपीठानं महत्त्वपूर्ण निर्णय दिला होता. संबंधित जमिनीची 90 दिवसात मोजणी आणि सीमांकन करणं, मोजणीचा खर्च दोघांनी अर्धा अर्धा भरणं, मोजणी अहवालावर आधारित संपादन प्रक्रिया सुरू करून मोबदला देणं, संपादन प्रक्रिया भूसंपादन कायदा 2013 अंतर्गत राबवावी. मात्र यात महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिकेने या आदेशानंतर फक्त मोजणी प्रक्रिया राबवली होती, तीही 2 वेळा करण्यात आली. मात्र आजतागायत याचिकाकर्त्याला अंतिम आणि अधिकृत मोजणी अहवाल प्राप्त झाला नाही. मोजणीनंतरची कोणतीही प्रक्रिया म्हणजेच जमीन संपादन आणि मोबदल्याच्या कोणत्याही टप्प्याची अंमलबजावणी करण्यात आली नाहीये. या पार्श्वभूमीवर वर्षा सोनवणे यांनी ॲडव्होकेट प्रतीक्षा काळे यांच्यामार्फत याचिका दाखल केली. त्यावर न्यायालयानं सुनावणी घेतली असून ॲडव्होकेट काळे यांनी याचिकाकर्त्याच्या वतीनं युक्तिवाद करताना न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी होत नसल्याचं ठोसपणे मांडलं. न्यायालयाने युक्तिवादाची दखल घेत अहिल्यानगर महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांना साधी नोटीस बजावली असून ही नोटीस स्पष्टीकरण मागवण्यासाठी आहे. या प्रकरणातील पुढील सुनावणी 20 ऑगस्ट 2025 रोजी ठेवण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.